Dharashiv जिल्ह्यातील शिराढोण पोलीस स्टेशन हद्दीतील नागझरवाडी येथे जमिनीच्या वादातून अत्यंत धक्कादायक आणि गंभीर घटना समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. कृष्णा बाबासाहेब गिरी, राहणार नागझरवाडी, यांनी भारत रावसाहेब गिरी, बापूराव रावसाहेब गिरी, अर्चना बापूराव गिरी आणि लता भारत गिरी या व्यक्तींविरोधात दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिराढोण पोलीस स्टेशन येथे लेखी तक्रार दाखल केली होती. मात्र तब्बल एक ते दोन महिने उलटून गेले तरीही त्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली गेली नाही, असा गंभीर आरोप पीडित कुटुंबाकडून करण्यात येत आहे. पीडित कृष्णा गिरी यांचा आरोप आहे की आरोपींचा मुख्य उद्देश त्यांची वडिलोपार्जित जमीन हडप करण्याचा असून त्यासाठी ते कोणत्याही थराला जाण्यास तयार आहेत. माझा आणि माझ्या आईचा जीव घेण्याचा त्यांचा मानस आहे, त्यामुळे आम्हाला तात्काळ पोलीस संरक्षण देण्यात यावे, असा थरकाप उडवणारा आरोप कृष्णा गिरी यांनी केला आहे. पूर्वी दिलेल्या तक्रारीकडे दुर्लक्ष झाल्यामुळेच दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार रोजी दुपारी सुमारे तीन वाजता कृष्णा गिरी हे शेतात पाणी देत असताना वरील आरोपींनी त्यांच्या शेतात घुसून त्यांचे हातपाय बांधून अमानुष मारहाण केली. या मारहाणीत कृष्णा गिरी यांच्या डोळ्याच्या खालील बाजूस तसेच पाठीवर गंभीर जखमेचे निशाण आढळून आले आहेत. या मारहाणीत कृष्णा गिरी बेशुद्ध पडले. त्याचवेळी कृष्णा मयत झाल्याची अफवा संपूर्ण परिसरात वाऱ्यासारखी पसरली. घटनेची माहिती शेजाऱ्यांनी फोनद्वारे त्यांच्या आईला दिल्यानंतर आईने आरडाओरडत करत कृष्णा गिरी यांना उपजिल्हा रुग्णालय कळंब येथे उपचारासाठी दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टरांनी तत्काळ उपचार सुरू केले असून संध्याकाळी सुमारे अकरा वाजता कृष्णा गिरी शुद्धीवर आले. शुद्धीवर आल्यानंतर त्यांनी संपूर्ण घटनेची सविस्तर माहिती दिली. आज दिनांक तीन जानेवारी रोजी ऑनलाईन धाराशिव न्यूज टीमने पीडित कृष्णा गिरी तसेच त्यांच्या आईची थेट प्रतिक्रिया घेतली आहे. ही घटना शिराढोण पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली असल्याने पीडिताचा जबाब नोंदवण्यासाठी पोलीस उपस्थित झाले आहेत. प्रश्न असा आहे की घटना इतकी गंभीर असताना आरोपींना अद्याप अटक का नाही? आरोपींना नेमके कोणाचे अभय आहे आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळणार का? संपूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच प्रकारच्या तुमच्या परिसरातील वास्तव, निर्भीड आणि धाडसी बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
माझं गावाचं नाव नागझरवाडी आहे.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव कृष्णा बाबासाहेब गिरी, ना राहणार नागझरवाडी, तालुका कळंब.
अ, हॉस्पिटलमध्ये ने ॲडमिट होण्याचं नेमकं कारण काय?
मला मारहाण झालेली आहे. अ, बापूरावसाहेब गिरी आणि भारतरावसाहेब गिरी यांनी मारहाण केलेली आहे.
अ, कोण नातेवाईक आहेत का ते तुमचे?
ना चुलते.
मारहाण नेमकी कशामुळे झाली?
माझ्या माझ्या स्वतःच्या शेत बळकावण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यामुळे मारहाण चालू आहे. त्या म्हणजे येऊ देत नाहीत शेतात माझ्या माझ्या स्वतःच्या.
हं, हं, हं.
आईला बी आश्रममध्ये लागलं म्हण की तुला जे झालं ते सांग की पोलीस कमिशन.
आणि मार मारहाण कुठं झाली तुम्हाला?
चला बापू, आम्हाला आमच्या आमच्या क्षेत्रात नाही, शेतात.
शेतामध्ये?
हां, शेतात.
तिथं जवळ कोण नव्हतं का?
नव्हते जवळ कोणी. पाय बांधले होते आणि उसानं मारहाण केली. अं, पाठीवर, डोक्यावर, तोंडावर मारहाण झाली.
पण तुम्ही बेशुद्ध ब-
मी बेशुद्ध पडलो होतो, बेशुद्ध.
परत बेशुद्ध पडल्यानंतर अ, कसं समजलं की आपल्याला इकडे पुढं आणलं? कोण कोण होतं तुम्हाला आणताना? कोण होतं इथं?
आणताना मला नाही माहीत, मला ते आठवत नाही. मी इथं आल्यानंतर इथं हां
त्यानं फक्त लघवी केलेली माहित आहे त्याला. पाणी म्हणून आरडत का तर पाणी तोंडावर कोणाला लगेच
पाणी पाणी म्हणून केली. अं, परवा दिवशी. आज
तिसरा दिवस.
आज तिसरा दिवस आहे.
काय ब- मारहाण नेमकी कशामुळे केली त्यांनी?
मारहाण अगोदर त्यांच्यावर आम्ही त्यांनी शेतात येण्या पाहिजे, माझ्या माझ्या शेतात येऊ नको म्हणून मारहाण केली.
हं.
मला माझ्या शेतात येऊ देत नाही. बाप दिली होती तक्रार.
याच्या अगोदर कधी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती का आपण त्यांच्या विरोधात?
ह्याच्या ह्याच्या अगोदर तक्रार पोलीस स्टेशनला दिलेली होती. प हे केलं.
मारहाण कुठं कुठं झाली तुम्हाला?
मारहाण पाठीवर, अं, पायाला हे झाली, छातीवर, डो डोक्यावर.
गुन्हा दाखल केलाय का तुम्ही?
हां, आता मी बेशुद्ध होतो परवा दिवशी.
पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
आज आज शुद्धीवर आलेलो आहे.
इथं पोलीस स्टेशनला कळंबला गेली
इथून इथून गेलेली असेल तक्रार.
बरं, काय तुमची मागणी काय आता?
मागणी हीच की अं, आम्हाला न्याय भेटावा. आमच्या आमचे क्षेत्र तरी वा क्षेत्र तरी आम्हाला वावरण्यासाठी आम्हाला न्याय भेटावा, आम्हाला ते
वागू पण देत नाही.
कोण मारहाण करणाऱ्यांची नावे माहिती आहेत का तुम्हाला?
वागू द्यावं. हां, अर्चना बापूगिरी, भारतराव साहेब गिरी हे आणि बापूराव साहेब गिरी, लता भारत गिरी यांनी पण मारहाण केलेली आहे, शिवीगाळ करत होत्या.
कशा स्वरूपाची मारहाण केली? तू तू त्यावेळेस सावध होता का आले त्यावेळेस?
त्यावेळेस सावध नव्हतो मी, पण ह्या चौघ चौघ जण होती मला मारहाण करताना.
पाणी मागायला काय दिलं सांग.
अं, तू स्वतः बघितली होती?
हां, मी पाणी पाणी म्हणत होतो, मला काय आठवत नाही नंतर.
शेतात नेमकी कुठं मारहाण केली? कोट्यामध्ये का?
नाही, बांधवर.
हां, बांधावर.
बांधवर शेताच्या, माझ्या क्षेत्रातल्या, माझं माझ्या स्वतःच्या बांधावर.
सुरुवातीला कोण आलं होतं अगोदर?
हां,
सुरुवातीला कोण आलं होतं तुझ्याकडे अगोदर?
भारतगिरी आणि बापूराव साहेबगिरी दोन जण आलते.
आणि ज्या दोन महिलांची नावे सांगितली त्या महिला, हा, त्यावेळेस तू त्यांना प्रतिकार केला नाही का त्या दोघांना?
ते नंतर आलत्या, नंतर आलत्या. मला मा- मार नाही, प्रतिकार प्रतिकार हे दोघं जण जास्त माझ्यापेक्षा जास्त हे आहेत.
आणि नात्याने कोण लागतात तुझे ते?
नात्याने चुलते.
मग अ, परत पुढं काय घडलं ते काही सांगता येईल का थोडं?
याच्या अगोदर पण मला मारहाण झाली ती त्याच क्षेत्रात तिथंच गेलतो, तर मी जेवण करत असताना पाठीमागून दगड घालायला आले होते, मला जे जेवण करू दिलेलं नाही.
मग आता त्या दिवशी जी मारहाण झाली,
आणि मी पळत गाव गावापासून आलतो. गावातल्या लोकांनी बघितलं ती काट्या घेऊन हिंडायलेली रस्त्याने, मला येऊ देत नव्हते. हे हे सगळं गावातल्या लोकांनी बघितलेलं होतं. तंटामुक्ती अध्यक्ष झाले, असं सरपंच झाले, ह्यांनी बघितलं होतं की हे काट्या घेऊन फिरायले, ह्याला शेतात येऊ देणार गेले.
नेमकं इतकं
ती तक्रार मी शिराढोण पोलीस स्टेशनमध्ये दहा ता दहा नोव्हेंबर रोजी केलेली होती आणि आज हे गुरुवारी मला आणखीन डबल त्याच प्रकारची मारहाण झाली. समजून सांगून आम्हाला पाठवलं होतं वापस शिराढोणमधून.
बरं, मला एक सांग, इतकं जर समजावर क्रूर अत्याचार होत असेल त्याचं नेमकं कारण काय?
हां, कारण एवढंच की आम आमचे आता आम्हाला पाठबळ कमी आहे, पाठबळ कमी आहे तर क्षेत्र बळकावण्यासाठी त्यांना आधार भेटत आहे.
आमच्या जमिनी घ्यावा म्हणूनच आहे. आता मी अशी झाली, माझ्या मालकाला जास्त आजार झालेला आहे.
आधार म्हणजे पाठबळ कमी असल्यामुळे क्षेत्र बळकावायला सोपं दिसत आहे.
म्हणजे जमीन हडपण्याचा प्रयत्न आहे.
ज जमीन हडपण्याचा प्रयत्न होत आहे.
मग आता पुढचा तुमचा काय मार्ग काय असणार आहे?
मार्ग आमचा, आम्हाला सरकारकडून विनंती, आम्हाला सरकार.
काय मागणी काय आहे शासनाकडे तुमची?
माझा जीव आजपर्यंत धोक्यात होता, म्हणजे आज धोक्यात झाला, इथून पुढं मला असा धोका होऊ नये.
बाबासाहेब गिरी,
हे मुलगे मुलगा आहे का तुमचा?
मुलगा कृष्णा बाबासाहेब गिरी.
कशामुळे नेमकं काय काय कारण होतं मारहाणीचं?
शेतातल्या का कामासाठी, शेतासाठीच करायला तर चांगला आडवा माझं शेत हा हाडसा म्हणून त्यांचे प्रयत्न करायले. तर आम्ही दोघंच राहिला, आता आम्हाला जोडीदार कोण नाही. मग त्यांनी वाटायला आमची जमीन मिळावी, जमीन खायला राहावी. मग त्याच्यापासून लेकर पण दूर सगळे केले, पोरग पण दूर करायले. तर पुन्हा ती जमिनीला रुटर त्यांनीच केलं, त्यांनी जमीन पेराय घालायली. आम्ही पेरू दिलं नाही त्या पोराला, तेव्हा तक्रार करून शिनी वाट लावलं.
कधी केली होती ह्याच्या अगोदर तक्रार कधी केली होती?
मिरगाच्या दहा तारखेला मिरगाच्या तोंडाला
दहा तारीखला दहा.
त्यावेळेस काय त्यावेळेस बी मारहाणच केली होती का?
मारहाण करून त्याला वाटला, त्याची तक्रार घेतली नाही. पुन्हा त्यानं पुण्याला निघून जाऊन काम करत बसला.
आता कधी झाली भांडण तुमचे?
आता परवा दिवशी गुरुवारी झाले.
गुरुवारी.
हां,
मग आज अ, तिसरा दिवस आहे.
आज तिसरा दिवस आहे, गुरुवारी भांडणं झाले.
काय गुन्हा दाखल करा केलाय का?
गुन्हा दाखल इथं पोलीस स्टेशनला केला, पर काय आज काढे नाहीत कोणी.
काय तुमची मागणी काय आहे शासनाकडे?
शासनाकडे आमची काय नाही, आम्हाला संरक्षण राहावं, आमचं नीटनेटकं राहावं, आम्ही कुठं जावं, काय करावं. नाही तर मी आपली शासनाला करते उपाशी, मग काय करू? नाही का, मी या लेकरासाठी जगायचं, आता पुन्हा जगायचं कुणासाठी? ही लेकरू आता मरत होतं कालच, मग आता एवढ्यातून जर काही झालं तर काय करायचं? आम्हाला संरक्षण द्या.
काय कसे कशी मारहाण झाली ते नेमकं?
नेमकं मारहाण, त्याचे पाय बांधले, त्याला छातीतलं त्याच्या कोपर खिळ्या घातल्या, त्याच्या कानावर उस लागले तर त्याच्या पाठीत उस लागले तर त्याच्या ढोपरावर उस लागलेले आहेत. पुन्हा ती बिनसावत झालता. मी लोकांच्यात कामाला होते, पुन्हा तिथल्या शेजारच्या माणसाने फोन केला, मी तवा आली, पण बिनसावत लेकरू होतं. जीपीत टाकून घरला आणलं, इथे दवाखान्यात आणलं कळंबच्या. मग इथं काढणार कोण माणूस माझ्याजवळ नव्हता, इथल्या डॉक्टरनीच काढले.
अ, तुमचं गाव नागझरवाडी म्हणताय, मग तिथं येताना दुसरे हॉस्पिटल होते की अ, शिराढोणला होते, तिथं का नेलं नाही?
हम्म. तिथं बेसूद होते, पण इथं जवळजवळ नेहो म्हणलं, शिराढोणला गेले नाही, मला शिराढोणची माहिती नव्हती. म्हणलं आपलं कळंबला नेऊन दाखवून आणावं.
मग काय आता पुढचा मार्ग काय असणार आहे तुमचा?
माझा मग पुढचा मार्ग आता मला सोडायची नाही ती माणसं.
काय आमरण उपोषणाला तुम्ही बसणार आहेत का?
उप- उपोषणाला बसणार मी, ह्या माणसासंगट मी लढणार.
ठीक.